तर सगळ्यात आधी आपण दोन वाटी मैदा घेऊयात. इथे तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. ह्यामध्ये मी चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेते आणि पफच्या वरच्या आवरणाला खमंगपणा येण्यासाठी एक चमचा ओवा घेऊयात. ओवा हातावरती चुरून ॲड करायचा, म्हणजे आवरणाला सर्वत्र ओव्याची छान टेस्ट लागते आणि ओवा पचनाचे काम चांगले करतो, पोटासाठी चांगला असतो, म्हणून एक चमचा ओवा अवश्य वापरायचा. एक चमचा तूप घेऊयात. तुपाऐवजी तेल किंवा डालड्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळे जिन्नस पिठामध्ये छान मिसळून घ्यायचे. तूप सगळीकडे पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे पॅटीसचं आवरण छान खुसखुशीत बनतं. तूप पिठाला चांगलं चोळून घेतल्यावर ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन पीठ चांगलं भिजवून घेऊयात. पीठ चपातीच्या पिठाप्रमाणेच मऊसर मळून घ्यायचं, कारण आपल्याला पोळ्या पातळ लाटायच्या आहेत. जर एकदम घट्ट मळलं तर पोळ्या एकदम पातळ लाटल्या जात नाहीत, त्यामुळे आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसंच सेम पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ आपण छान मळून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून वीस मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे छान सेट होईल आणि तोपर्यंत बाकीची तयारी सुद्धा होईल. एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेऊयात. चमचा मी फुल भरून घेते, तर एवढं पीठ भिजायला आपल्याला ह्यामध्ये चार चमचे एवढं तेल लागणार आहे. आपलं रोजचं जेवणामध्ये तेल वापरतो तेच घ्यायचं आहे, वासाचं म्हणजे मोहरीचं तेल वगैरे वापरायचं नाहीये. तर आता हे आपण छान मिक्स करून साठा बनवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे पॅटीसच्या सगळ्या लेयर्स चांगल्या मोकळ्या होतात आणि पॅटीस मस्त खारीसारखं बनतं. आता आपण पॅटीसमध्ये भरण्यासाठी मसाला बनवून घेऊयात. इथे आपण बटाटे उकडून घेणार नाही आहोत, तर कच्चे बटाटे घेऊनच मसाला बनवणार आहोत. इथे मी दोन बटाटे सालं काढून कापून घेतलेत. एक मोठी वाटी मटार घेतलेत. एक इंच आलं सालं काढून कापून घेतलंय आणि दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मटार घेऊयात, आलं घ्यायचं आहे, मिरच्या सुद्धा घेऊयात. आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि बटाटे कापून घेतले ते सुद्धा घेऊयात. आता हे पाणी न घालता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे.
हे बघा, असं खडबडीत वाटून घेतलंय. आता गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये दोन चमचे तेल घेऊयात. आता ह्यामध्ये एक चमचा जिरं घेऊयात. तेल गरम असल्यामुळे जिरं छान तडतडलंय. आता एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलाय, तो ॲड करूयात. कांदा छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून घेतलाय. ह्यामध्ये आता अर्धा चमचा हळद घेऊयात, पाव चमचा हिंग घेऊयात आणि एक चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. आता हे मसाले सुद्धा तेलामध्ये अर्धा मिनिटभर छान परतून घेऊयात. मसाले तेलात परतल्यावर ह्यामध्ये आपण वाटून घेतलेला मटार आणि बटाटा घेऊयात. मसाल्यांसोबत छान मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यावर ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात. पुन्हा एकदा मिक्स करून आपण हे झाकण लावून पाच मिनिटं वाफवून घेऊयात. आपल्याला हे पाणी न घालता वाफेवरती छान शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण पाच मिनिटे अधेमध्ये ढवळून मसाला छान वाफवून घेतलाय. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून गॅस बंद करून एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. मसाला बनवून घेईपर्यंत आपलं पीठ सुद्धा छान सेट झालंय. थोडंसं मळून घेऊयात आणि ह्याचे आपण आठ समान भाग करूयात. एक एक गोळा लाटून घ्यायचा आहे. तोपर्यंत बाकीचे गोळे साईडला ठेवूयात आणि हवेने कडक होऊ नये म्हणून झाकून ठेवायचे. एक एक गोळा घेऊन लाटून घेऊयात. सुकं पीठ लावायचं आणि छान पातळ लाटून घ्यायचं. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटायचं, म्हणजे जसं खारीच्या पातळ लेयर्स असतात तशा पातळ लेयर्स बनतात. एक पोळी लाटून घेतली आहे, बाकीच्या सुद्धा अशाच सेम पोळ्या लाटून घेऊयात. सगळ्या पोळ्या लाटेपर्यंत कडक होऊ नये म्हणून आधीच्या पोळ्या झाकून ठेवायच्या. ही आता माझी लास्टची आठवी पोळी लाटून झाली आहे. ह्यावर आता बनवलेला साठा थोडा थोडा लावून घेऊयात. हाताने चांगला पातळ पसरवून घ्यायचा. साठा सगळीकडे व्यवस्थित पसरवायचा, म्हणजे पाकळ्या तेलात सोडल्यावर छान खुलतात. साठा लावून झाल्यावर दुसरी पोळी ह्यावर ठेवूयात आणि ह्याला सुद्धा साठा लावून घेऊयात. अशा प्रकारे सगळ्या पोळ्यांना साठा लावून एकमेकांवर चिकटवून घ्यायचा आहे.
आता ही लास्टची आठवी पोळी आहे, हिला सुद्धा वरून साठा लावून घ्यायचा. साठा लावल्यावर आता ह्यांना रोल करून घ्यायचा आहे. एकदम घट्ट रोल बनवून घ्यायचा, म्हणजे मध्ये पोकळी ठेवता नये. टाईट रोल बनवून घ्यायचा. रोल बनवून घेतल्यानंतर दोन्ही साईडला प्रेस करायचा, म्हणजे पोळ्या एकमेकांना चांगल्या चिकटतात आणि मध्ये जागा राहिली असेल तर ती सुद्धा निघून जाते. पोळपाटावर पूर्ण रोल राहत नाहीये म्हणून मी ह्याचे दोन भाग करते आणि एक एक भाग घेऊन ह्या पद्धतीने प्रेस करायचं. आता ह्याला दोन दोन सेंटीमीटरवर कापून घेऊयात. कापून घेतल्यावर एक एक गोळा घेऊन लाटून घ्यायचा. लाटण्याआधी लेयर्सचा भाग वरती ठेवून त्याला प्रेस करायचा आणि लाटून घ्यायचा. लाटून घेतल्यावर चौकोनी आकारात आपण पफ बनवणार आहोत, म्हणून साइड्स कापून चौकोनी आकार करून घ्यायचा. आता जो मसाला बनवून घेतलाय तो ह्यामध्ये ठेवूयात आणि हे फोल्ड करून बंद करून घेऊयात. डिझाईनसाठी काट्या चमच्याने ह्या पद्धतीने प्रेस करून घेऊ शकता किंवा प्लेन ठेवला तरीही चालेल. बाकीचे पफ सुद्धा असेच बनवून घेऊयात. आता पफ तळण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि तेल सुद्धा घेतलंय. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि तेल हलकं गरम झालं की ह्यामध्ये बनवून घेतलेले पफ सोडायचे. तेलात सोडल्यावर लगेच वरती आले नाहीयेत, म्हणजे समजू शकता की तेल जास्त गरम नाहीये. ह्यावर चमच्याने तेल सोडायचं म्हणजे लेयर्स चांगल्या मोकळ्या होतात. बघू शकता ह्यांना मस्त लेअर सुटायला लागलेत. आपण हे असेच मंद आचेवरती फ्राय करून घेऊयात. तर पाच ते सात मिनिटांनी ह्याला हलका लाल रंग आलाय. आता गॅस थोडा वाढवून सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. थोड्याच वेळात पफना मस्त सोनेरी रंग आलाय. आता तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे पफ सोडायच्या आधी गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करायची आणि मग पफ फ्राय करून घ्यायचे. तर आपण सगळे पफ फ्राय करून घेतलेत. खूप मस्त सोनेरी रंगावर फ्राय झालेत आणि छान क्रिस्पी सुद्धा झालेत. सगळ्या पफना मस्त लेयर्स आहेत. तोडल्यावर बघू शकता मस्त खारीसारख्या पातळ लेयर्स बनले आहेत. हे तुम्ही सॉस किंवा चटणीसोबत सर्व करू शकता.
आता आपण पालक मटरच्या रेसिपीसाठी एक वाटी मटर मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. एक इंच आलं कापून घेतलंय ते घेऊयात. चार तिखट हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक वाटी पालक स्वच्छ धुवून कापून घेतला तो ॲड केला. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घ्यायची. अर्धी वाटी रवा घेऊयात. आणि पाव वाटी बेसन घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि अर्धी वाटी एवढं पाणी घेऊन आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण मस्त असं वाटून घेतलंय. खूप जास्त पातळ नाहीये की खूप जास्त घट्ट सुद्धा नाहीये. आता लगेच आपण याचे उत्तप्पम बनवायला घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय. पॅन चांगला गरम झालाय. आपण यावर थोडं थोडं मटार पालकचं मिश्रण पसरवून घेऊयात. तुम्ही साईजने उत्तप्पे मोठे सुद्धा बनवू शकता, पण लहान लहान बनवले की थोडे अट्रॅक्टिव्ह वाटतात, त्यामुळे मुलं सुद्धा आवडीने खातात. आणि हे उत्तप्पे लहान असल्यामुळे भाजायला सुद्धा वेळ लागत नाही. मिश्रण पसरवून झाल्यावर ह्यावरती कांदा बारीक कापून घेतलाय तो पसरवूयात. कांदा ॲड केल्यावर शिमला मिरची बारीक कापून घेतली ती ॲड करूयात. आपण हे उत्तप्पावरती ज्या भाज्या किंवा टॉपिंग्स पसरवतोय ते मिश्रणामध्ये हलक्या हाताने दाबायचे, म्हणजे ते मिश्रणामध्ये घट्ट बसतात. गाजर साल काढून किसून घेतलाय तो ॲड करूयात. अजून ह्यावरती तुम्ही मक्याचे दाणे किंवा आवडीच्या भाज्या ॲड करू शकता. आता एका साईडने चांगले भाजून घेऊयात. स्लो टू मीडियम गॅसवरती एका साईडने छान भाजून घ्यायचे आहेत. आता चार मिनिटे आपण एका साईडला भाजून घेतले. ह्यावरती थोडं थोडं पाव चमचा एवढं तेल सोडूयात, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली भाजली जाईल. दुसरी बाजूसुद्धा आपल्याला तीन ते चार मिनिटे भाजून घ्यायची आहे. दुसरी बाजूसुद्धा तीन ते चार मिनिटं भाजून घेतले. आत्ता आपण हे पॅनमधून काढून घेऊयात आणि बाकीचे उत्तप्पासुद्धा असेच बनवून घेऊयात. तर आपण मस्त पौष्टिक मटार पालकचे उत्तप्पे झटपट बनवून घेतलेत आणि ह्यासाठी आपण दही, सोडा, इनो काहीच ॲड न करता मस्त असे झटपट उत्तप्पे बनवून घेतलेत. चवीला खूप छान लागतात, त्यामुळे मुलं सुद्धा आवडीने खातात.
तर मटार भातासाठी आपण आपले रोजचे जेवणातले तांदूळ भिजवून घेणार आहोत. दोन वाटी तांदूळ मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. इथे बासमती तांदूळच वापरला पाहिजे असं नाही, मी हे साधे तांदूळ घेतलेत. रेशनच्या तांदळांचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी दोन वेळा आपण हे पाण्यातून धुवून घेऊयात. तांदूळ आपण दोन वेळा पाण्यातून धुवून घेतलेत आणि त्यामध्ये थोडं पाणी सुद्धा घेतलंय. आपल्याला हे दहा मिनिटे भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे भात छान मऊ होईल. तर दहा मिनिटे मी तांदूळ भिजवून घेतलेत. हे आता आपण ज्या भांड्यात शिजवणार आहोत त्यामध्ये ट्रान्सफर करूयात. पाण्यासहित तांदूळ घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेते आणि एक चमचा आपल्याला ह्यामध्ये तेल घ्यायचं आहे, जेणेकरून भाताचा प्रत्येक कण सुटसुटीत होईल. आपलं रोजचं जेवणातलं तेल आहे, मोहरीचं तेल वगैरे घ्यायचं नाहीये. आता ह्यामध्ये भात शिजण्यासाठी पुरेसं पाणी घेऊयात. भात शिजल्यावर आपण एक्स्ट्रा पाणी काढून टाकणार आहोत, त्यामुळे जास्त पाणी घेतलं तरीही काही हरकत नाही. आता आपण हे गॅसवरती ठेवूयात. टोप आपण गॅसवरती ठेवलाय. आता गॅसची फ्लेम हाय करून भात शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण मसाला बनवूयात. मसाला बनवण्यासाठी एक वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे, ती मिक्सरच्या जारमध्ये घेतली. पाव वाटी पुदिना स्वच्छ धुवून घेतलाय, तो ॲड केला. एक इंच आलं कापून घेतलंय, ते घेतलं. सहा ते सात लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. चार तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच दालचीन घेऊयात. चार लवंग घ्यायच्या आहेत. दोन हिरव्या वेलची घेऊयात आणि एक चमचा बडीशेप घेऊयात. आता थोडंसं पाणी ॲड करून आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त असा हिरवागार मसाला वाटून घेतलाय. तांदूळ आपण हाय फ्लेमवरती शिजवून घेतलेत. हे बघा, मस्त शिजलेत तांदूळ. शिजवण्याआधी तेल घातल्यामुळे तांदूळ चिकट सुद्धा झाले नाहीयेत. आता हे भातामध्ये एक्स्ट्रा पाणी आहे ते गाळून घेऊयात.
ही भाताची पेज तुम्ही मीठ घालून सुद्धा खाऊ शकता किंवा भाकरीसाठी पीठ मळताना पाण्याऐवजी पेजेचा वापर करू शकता. ह्यामुळे भाताचे गुणधर्म पाण्यातून फेकले जाणार नाहीत. हे बघा, भातातून पाणी वेगळं केलंय. आता आपल्याला हा भात नेहमीसारखा मुरवून घ्यायचा नाहीये, कारण मटारसोबत आपण ह्याला नंतर वाफ काढून घेणार आहोत, म्हणून हा भात आपण आता साईडला ठेवूयात. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. त्यामध्ये एक चमचा जिरं घ्यायचा आहे, दोन तेजपत्ता घेऊयात, अर्धा इंच दालचीन घ्यायची आहे, आठ ते दहा काळी मिरी घेऊयात. हे खडे मसाले आपण अर्धा मिनिटे तेलात छान परतून घेऊयात. खडे मसाले अर्धा मिनिट तेलात परतल्यावरती एक वाटी कांदा बारीक कापून घेतलाय तो ॲड केला. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता कांद्याला हलका तपकिरी रंग आलाय, ह्यामध्ये एक वाटी टोमॅटो कापून घेतलाय तो ॲड केला. टोमॅटो आपल्याला कांद्यासोबत परतून मऊ करून घ्यायचा आहे. आपण यावर झाकण ठेवून दोन मिनिटं टोमॅटो मंद आचेवरती वाफवून घेऊयात. तर दोन मिनिटे आपण झाकण लावून टोमॅटो मस्त वाफवून घेतलाय. ह्यामध्ये आता एक वाटी मटर घेऊयात आणि आपण जो मसाला बनवून घेतलाय तो सुद्धा ह्यामध्ये ॲड करूयात. आता अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यात घेऊन मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला पाणी ॲड करून कढईमध्ये घेऊयात. आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर आपण झाकण लावून आपण हे तीन ते चार मिनिटे छान वाफवून घेऊयात, म्हणजे मटार छान वाफले जातील. चार मिनिटे आपण मटार मस्त वाफवून घेतलेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात. भातामध्ये सुद्धा मीठ ॲड केलंय, त्याचा अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं. पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. मीठ आपण छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यामध्ये शिजवलेला भात ॲड करूयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भात मटरमध्ये छान मिसळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर सकाळचा भात शिल्लक असेल तर तो सुद्धा तुम्ही असा मसाला तयार करून मटार भात बनवू शकता किंवा टिफिनला बनवण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. भात छान मिक्स करून घेतल्यावर ह्यावरती फक्त दोन ते तीन मिनिटे स्लो गॅसवरती झाकण लावून वाफ काढून घेऊयात, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर भातामध्ये मुरेल.
हे बघा, आपण मस्त दोन मिनिटे भाताला वाफ काढून घेतली आहे. आपण शिजवताना तेल घातल्यामुळे भात बघू शकता अजिबात चिकट सुद्धा होत नाही की भाताचा लगदा सुद्धा होत नाही. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपला मस्त वाफाळता मटार भात आपण वेगळ्या मसाल्यामध्ये बनवून घेतलाय. खूप मस्त झालाय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा रेसिपी आणि भाताची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचसोबत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.